लय खुश आहे तुम्ही. हा, एक वर्ष झाले असतील मामाची गावाला जाऊन.
खेळातच बसलोय त्याचं काय.
हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल लिमगिरे. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण मस्त मजेत ना? सो फ्रेंड्स, आज मी बरेच दिवसातून ब्लॉग शूट करते, कारण ना माझ्यापाशी काय टॉपिक पण नव्हतं ब्लॉगसाठी, त्यामुळं आता आम्ही गावी चाललो, त्यामुळे म्हणलं ब्लॉग बनवा. तर इथं बघू शकता पॅकिंग वगैरे सगळी झालेली आहे. तर आता आम्ही निघणार आहे. तर आमची ट्रॅव्हल्स आहे, 11 वाजता आम्ही ट्रॅव्हल्सनी जाणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की फोर व्हीलर आहे तरी पण आम्ही ट्रॅव्हल्सनी का चाललो आहे, कारण ना हे येणार नाहीत आणि आम्ही तिघी जण चाललो आहे, म्हणजे की सिद्धी, सायल आणि मी आणि बुगू पण आहे सोबत. कारण ना ह्यांना थोडंसं काम आहे अर्जंटली, एक दोन मीटिंग आहे, त्यामुळे हे म्हणले तुम्ही जावा, नंतर मी येतो. तर आता आम्ही चाललो आहे ट्रॅव्हल्सनी. 11 वाजता बसलो का सकाळी 6 वाजता डायरेक्ट गावामध्येच उतरतो, त्यामुळे ना काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे गाडी वगैरे बदलायची गरज नाही. एकाच ट्रॅव्हल्समध्ये बसलं का सकाळी 6 वाजता गावात पोचते. तर गावात पोचल्यानंतर मामा येतात तिथं न्यायला. तर इथं बघू शकता सगळेजण रेडी झालेत आणि बुगू पण रेडी झालाय. बुगू कुठे चाललाय तू? पिल्लू इकडे बघ, कुठे चाललाय तू? मामाकडे चाललाय, आजीकडे चालली पिल्लू. हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय. <laughs> सो चला फ्रेंड्स, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता आम्ही थोडंफार सामान घ्यायचं आहे, त्यामुळे खाली जाणार आहे. तर काल गेलो होतो आम्ही शॉपिंगसाठी, कारण सिद्धीला ही कपडे घ्यायची होती आणि सोबत मला आणि सायला सुद्धा एक एक ड्रेस घेतलेला आहे. तर शॉपिंगचा ब्लॉग काय मला बनवता आलं नाही, कारण ना खूप गर्दी होती काल, रविवार होता ना, त्यामुळे खूप गर्दी होती मार्केटमध्ये. सिद्धी थांब की सगळ्यांना येऊ दे. थांब, बुगूला किती आनंद होतोय, हात गावाल त्याचा. चला की, लय खुश आहे तुम्ही. हा बुगू, बुगूला झोप आली? झोप आली तुला? आता गाडीमध्ये गेल्यावर झोपायचं, निन्नी करायची आता. तर गावी जाण्याचं सगळ्यात जास्त आनंद बुगूला होतोय. किती उड्या मारायला लागलाय बघा, बा किती जोराने पळतोय. खूप आनंद होतोय. एका वर्षाने चाललाय, एक वर्ष झाले असतील मामाची गावाला जाऊन.
येतो उघडायला तुला? ओपन करता येतं तुला? पुढंच बसायला लागतं, पाठीमाग अजिबात बसत नाही. बुग्गू पिल्लू इकडे बघ. बुग्गू सिद्धी आता कधी येणार? तू जाते का एकटी? आम्ही दोघी नाही येत. जाशील का गावाला? नाही. जोराने बोल की.
नाही.
जेवण नाही केलं तू?
केलंय.
मग मोठ्याने बोल की.
नाही.
सो फायनली आता आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलोय. कसं वाटतं जायला?
छान.
बुकू पप्पा कुठे गेले? कुठे गेले पप्पा?
पप्पा पप्पा
पप्पा कुठे गेले? बुर गेले पप्पा.
गुर.
आपण पण बुर चाललो. <laughs> सॅड सॅड झालाय.
पापा.
पापा पापा कुठे गेले? कुठे गेले पापा?
टाटा.
पापा पापा. सिद्धी कसं वाटतंय?
बाई.
भारी.
भाली भाली.
<laughs> पप्पा कुठे आहेत? पप्पा पप्पांना हुडकायला लागलाय. कुठे आहेत पप्पा? पप्पा म्हण.
पप्पा.
पप्पा <laughs> पप्पा मम्मी आता सगळं म्हणतो.
मजा येते त्यात. माव तेवढं म्हणत नाही.
हे बघा बाहेरचा व्ह्यू.
पापा.
पापा पापा गेले घरी.
पैसे बदलला.
घरी गेले पप्पा. आपण मामाच्या इथं चाललो. आजीच्या इथं जायचं.
मामा मामा
मामा मामा म्हण पिल्लू.
मूड में नहीं है अभी मैं.
सो फायनली फ्रेंड्स आम्ही गावी पोचलो आणि गावाकडचं वातावरण बघू शकता किती सुंदर दिसतंय, कारण पाऊस झाला त्यामुळं वातावरण खरंच खूप छान झालेलं आहे. तर गावात आम्हाला मामा न्यायला येणार आहेत आणि ट्रॅव्हल्सने आम्हाला अजिबात त्रास झाला नाही. एकदम निवांत झोपून आलो आरामात. आणि ह्याच्या आधी पण मी 2-3 वेळा आलेली आहे, त्यामुळे मला काही जास्त फार भीती वाटत नव्हती. एकदम निवांत झोपून आलो आम्ही.
काय बघतोय तो.
आई काय करते? चहा कधी बनवणार आहे?
बनवू आता.
नको, आधी आंघोळ हे करू घे.
मग तीच आंघोळ करून म्हणलं बनवती आणि घरा करून देत तुम्हाला.
बर बर.
ये माझं बाळ आहे, त्याला माझं मुलग.
पुढची केस कापली ती का?
<laughs> असू दे.
दूध प्यायचं का दूध? ओके, दूध प्यायचं.
आणि इकडे बॉटल. सो आता आम्ही पोचलोय गावाला. श्री 6 वाजले आम्हाला. सिद्धी कसं वाटतंय गावाला येऊन? बुग्गू आल्या आल्या रडायला लागला म्हणून त्याला इथं आणलेलं आहे बघा देवळात.
देवळ दाखव की सगळा.
ए लागल पिल्लू. हा होतो ना ह्यानी, हा होईल हा. नुसतं दगडांसोबत खेळायला पाहिजे. तर महादेवाचं मंदिर आहे. काय खायला देता कोंबड्यांना? कोंबड्यांना खायला
ज्वारी देतो आम्ही कोंबड्यांना खाया.
ते अंड उचल, उचल ते अंड आतमध्ये डब्यात ठेवून या. नीट फोडल ते, राहू दे. बघू फुटल ते, राहू दे. गुरु किती आहेत?
आहे ती 10-15 सगळे.
10-15.
हो.
बर, कुठे चाललाय मामी?
बकऱ्याला मका ठेवते ना.
कुठे ठेवू मामी?
डब्यात ठेवून या.
डब्यात ठेवायचं.
आज ऊन नाही पडला, वातावरण लय मस्त आहे. रडतोय रडतोय. टाटा कर टाटा. मामाकडे जाय नाहीस ती.
मामा चाकी आणा म्हणा.
उमा दे एक उमा. चौकी आणा मला, मला चौकी आणा. हा ये ये ये.
बाय म्हणा, बाय कर मम्माला. मम्मा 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 टाटा कर.
टाटा टाटा.
टाटा टाटा.
झोप आली काय की त्याला?
मम्मा दे की बाय. मम्मा
सिद्धी कसं वाटतंय सारवून?
तुला वरण सारवून काढते.
हा भारी वाटतंय. किती वेळ लागतो सारवायला?
अर्धा तास लागतो सगळा वाटा काढायला.
आता अर्धा तास तर होऊन गेला.
अर्धा तास खेळातच बसलोय त्याचं काय.
<laughs> तर दुपारच्या जेवणमध्ये आईने मटकीची डाळ आणि भाकरी बनवली होती. तर मी माझ्या आजीला ना आई म्हणते, लहानपणापासून सवय लागली त्यामुळे मी आईच म्हणते. तर आजचा गावाकडचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू असेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.